shashi kapoorच्या बाबतीतच झालेलं आहे.
जे आहेत. <laughs>
म्हणजे मी अगदी नवीन अ, या फील्डमध्ये होते.
हं.
एटी नाईन नाइंटीची वगैरे गोष्ट असेल आणि पृथ्वी थिएटर्सचं ते फेस्टिव्हल अ, क- करायचे दरवर्षी.
हं. हं, हं.
तर त्या अनुषंगाने मला ती असाइनमेंट दिली होती आमच्या एडिटरनी, की त्यांचा इंटरव्ह्यू कर.
हं.
आणि तेव्हा ते नेपियन सी रोडला राहायचे शशीजी आणि मी दादरला राहणारी आणि अ, तेव्हा माझ्याकडे काही व्हेइकल नव्हती आणि बसनी मी प्रवास करायचे.
हं, हं.
मी अ, ब- काय म्हणतात ना, मुंबईमधली एकमेव असेल ज्यांनी कधी लोकलमध्ये बसलेली नाहीये.
आ.
<laughs> सो मी कुठेही बसनी जायचे.
<laughs>
आ- आज म्हणजे आता तर नाही, पण जेव्हा पण समजा कधी तर बसनी जा मी कधी लोकलचं हे केलं नाही.
हं.
तर मी ते नेपियन सी रोडला राह- राहायचे, तर मी बस पकडली आणि मी अ, हे केलं, तर ती सकाळचा पीक टाईम होता, ऑफिस टाईम. कारण त्यांनी मला दहा वाजता बोलावलं होतं सकाळी.
बरोबर. ओह!
तर तो पीक टाईम होता आणि तेव्हा ना ते हाजी अलीला सर्कल होतं. तर तिथे त्याच्यामुळे ना त्या सर्कलमध्ये त्याच्यामुळे गोंधळ व्हायचा ट्रॅफिकमध्ये आणि तिथे जरा थांबला ट्रॅफिक आणि मग अ, पुढे जेव्हा टर्न होतो ब्रीच कँडीसाठी महालक्ष्मी मंदिरच्या इथनं, तिथेही थांबलं.
हं, हं. हं, हं, हं. हं.
बरं काय होतं ना, तेव्हा मोबाईल नव्हते, की बाबा मोबाईल केला आणि मी जरा लेट येतोय किंवा काही असं सांगावं.
हां. <chuckles> हं, हं.
बरं बसमधनं खाली उतरून करावं तर पुन्हा टॅक्सी मिळाली पाहिजे किंवा दुसरी बस मिळाली पाहिजे, फोन मिळाला पाहिजे, तो पी सी ओ म्हणा किंवा कुठल्या दुकानामध्ये.
बरोबर. हं, हं. हं.
तर मी म्हटलं जाऊ दे ठीक आहे काय. म्हणून मी जवळ-जवळ काहीतरी दहा पंधराला त्यांच्या घरी गेले आणि मी डोरबेल वाजवली, तर अ, मला असं वाटलं नोकर-बिकर कोणीतरी येईल.
हं.
तर शशीजींनीच दरवाजा उघडला आणि मी म्हटलं की मैं अ, I am Ani Anita, you are ten minute late, please come tomorrow on time sharp ten o'clock.
ओ, ओ.
आणि त्यांनी धाडकन माझ्यासमोर दरवाजा बंद केला, की म्हणजे की बाबा तू ठीक आहे आतमध्ये ये, पाणी हवंय का किंवा काय वगैरे नो.
<laughs> घर तर.
त्यांनी अ, तोंडावर बंद केला आणि मी दुसऱ्या दिवशी ना पावणे दहाला जाऊन त्यांच्या घराखाली उभी राहिले, की आता दहा वाजता वरती जायचंय. मग मी गेले मी दुसऱ्या दिवशी. अ, तर अरे मग मला त्यांनी ना इंटरव्ह्यू वगैरे झाला, तर मला म्हणाले, "कल तुमको मेरा बहुत गुस्सा आया होगा ना?" तर मी म्हटलं, की "हां, मुझे वाक़ई में आया था." कारण जे त्यांना पिक्चरमध्ये आपण बघायचो तेव्हा इतके ते असे हसणारे आणि इतके सॉफ्ट आणि आणि हा अनुभव सगळा वेगळा होता.
हं. हं.
तर अ, मी म्हटलं, की "हां, मुझे गुस्सा आ गया था थोडा." तर मग त्यांनी मला समजावलं, की ते मला म्हणाले, की "बघ अनिता, की तू ह्या फील्डमध्ये जर का तुला करियर करायचं असेल ना, तर तुला पंक्चुअल होणं गरजेचं आहे.
हं.
कारण तू आता तू जेव्हा मला काल सांगितलंस, की मी दहा वाजता येणार, तेव्हा मी साडेनऊला माझं काम आटपून जे काही करत होतो, ते करून मी तयार होऊन वगैरे बसलो होतो, की आता ही येईल आणि माझा इंटरव्ह्यू करेल.
हं.
तू माझी ब- पाऊण तास खाल्लास, पंधरा पंधरा मिनिटं लेट आली म्हणून.
हं, हं.
तर तू तू आहे ना, तुला जर का या क्षेत्रात पुढे जायचं असेल, काम करायचं असेल ना कायमचं, तर तू पंक्चुअल झाली पाहिजे.
हं.
आणि मी तुम्हाला सांगू तो दिवस आणि आज दिव- आजचा दिवस आहे, मी कधी कुठे लेट गेले नाही. मी अजूनही म्हणजे आहे तर माझ्या गाडीमध्ये बसून राहते.
हं.
जर का लवकर गेले तर, पण मी टाईमावर जाते.
हं.
आणि पण पुढे त्याच्यानंतर मी अनेक हे केले. मग मी त्यांना ना त्यावेळेला विचारलं होतं, की मी म्हटलं, "एक सवाल है शशी जी, मैं पूछूँ आपको?
<laughs>
निघता-निघता." तर मला म्हणाले, "हां, हां, पूछो." तर मी म्हटलं, "आप आपके घर कोई डायरेक्टर आता है लेट या प्रोड्यूसर आता है तो ही आप वही ट्रीटमेंट देते हो क्या?"
<laughs>
तर मला म्हणाले, "तुम बहुत शैतान लडकी हो." <laughs> पण त्या त्याच्यानंतर मी किती वेळा शशीजींचा इंटरव्ह्यू केला आणि प्रत्येक वेळेला ते इतके छान वा वागलेत ना आणि मग मला आठवतंय एकदा मी राजकमलमध्ये त्यांचा इंटरव्ह्यू करायला गेले होते, तेव्हा राजकमल स्टुडिओ होता आणि तर आतमध्ये ते सेटवरती सगळं केओस होता जरा.
<laughs> हं.
तर तिथे पायऱ्या होत्या त्या स्टुडिओमध्ये बाहेर आल्यानंतर.
हं.
तर मी त्या पायऱ्यांवरती बसून इंटरव्ह्यू केला होता मी त्यांचा.
ओह!
म्हणजे ही खरंच सगळी ना डाउन टू अर्थ त्यावेळची कलाकार होते. म्हणजे सगळे नव्हते, शेवटी चांगली वाईट माणसं प्रत्येक फील्डमध्ये असतात. पण मोस्टली चांगली माणसं होती.
रूड कोण होतं जास्त? जे फारच आता तुम्ही करीनाचं म्हणालात, की त्यातल्या त्यात कपूर खानदानात करीना लग्न झाल्यानंतर बदललेली वाटली. पण असे कोणी आहेत, की ज्यांनी जसं हे तसं रूढार्थाने रूड बोलले नव्हते तुमच्याशी. ते त्यांनी त्यांचं एक हे पण असं कोण होतं, की ज्याच्यात खरंच खूप ॲटिट्यूड होता आणि तुम्हाला पण कंटाळा यायचा त्याचा इंटरव्ह्यू करायला?
हां, त्यांनी एक अ, हे केलं. मी तुम्हाला सांगू का? मी तिथे सुद्धा ना तर मी तुम्हाला अ, शिल्पा शिरोडकरचा एक अ, अनुभव सांगते.
हं.
शिल्पा शिरोडकरचा मला माझ्या मते, मला माहिती नाही पण मला आहे की ती जेव्हा भ्रष्टाचार पिक्चर तिचा पहिला पिक्चर होता आणि तिचा पहिला इंटरव्ह्यू मी केला होता.
हं. हं, हं.
आणि त्यानंतर मी तिचे अनेक वेळा इंटरव्ह्यू केले ना, ती प्रत्येक वेळेला असं दाखवायची, की ती पहिल्यांदाच भेटते आहे.
हो?
म्हणजे हां, म्हणजे काय ना हिंदीमध्ये इतर हे मोठे-मोठे स्टार्स वगैरे आहेत ना, म्हणजे इव्हन बच्चन साहेब आहेत किंवा शाहरुख असेल, सलमान वगैरे.
हं.
तर ते एक असं ना, की तुम्ही चार वेळा कोणाला भेटता तर तुमचा चेहरा लक्षात राहतो. ठीक आहे, आपण काय एकटेच त्यांना भेटणारे नसतो.
हम्म.
त्यांना हजार लोकं भेटत असतात. पण जेव्हा तुम्ही अ, फ्लुएंटली बोलता, त्यांच्याशी भेटता ना, तर तेव्हा तर ते लक्षात राहतात ना.
बोलायला लागता. हां, बोलता. हां.
म्हणजे ती प्रत्येक वेळेला असं दाखवायची ना, की अ, अरे अ, म्हणजे आज पहिल्यांदाच ती भेटते आहे का? आणि एकदम ना कट टू कट बोलणं.
हं.
त्याच्यानंतर ती नंतर ना तिचं वजन खूप वाढलं होतं.
हं, हं, हं.
नंतर जेव्हा ती बाद व्हायला लागली, म्हणजे लग्न होऊन अ, नंतर गेली ती, त्यावेळेला तिचं अ, वजन वाढ वाढलं होतं. काय ती स्टेरॉइड घेतलं असेल काय मला माहिती नाही.
हं.
पण ते अचानक तिचं वाढलं होतं वजन.
हं.
तर ती तिलक पिक्चर एक आला होता, ती त्याच्यामध्ये काम करत होते. तर फिल्म हे फिल्म सिटीमध्ये त्याचं शूटिंग होतं.
हं.
तर मी अ, गेले तिचा इंटरव्ह्यू करायला ना, तर मी तिला त्या ह्याच्यामध्ये प्रश्नांच्या बाकीच्यामध्ये विचारलं, की "तू आता खूप स्थूल झालेली आहेस." तर अ, कसं आहे ना, साऊथला स्थूल अ, ॲक्ट्रेस चालतात, आपल्याकडे नाही आहे.
आपल्याकडे नाही चालत. हं.
तर अ, हे तर अ, नाही मला मग ती मी सायनसच्या गोळ्या घ्यायची, त्याच्यामुळे माझं वजन वाढलंय वगैरे. ठीक आहे, तू बोलतेस तर आम्ही विश्वास ठेवायचा की नाही नंतर बघू.
हं.
हं.
पण मग मला तिने सांगितलं जाताना, की "तू हे लिहू नकोस हं, हा प्रश्न." तर मी म्हटलं, की "अगं मी नाही लिहिला तर पण तुला पिक्चर बघितला तर लोकं कळेल ना.
हो. लोकं बोलणार. हां.
मी नाही लिहिलं तरी सुद्धा लोकांना कळेल ना."
हं.
पण ती एक तसा एक होता. त्याच्यानंतर मी एक नाव नाही घेणार. तुम्हाला मी अ, म्हणजे उदाहरण देते, की कसं असतं. ती पण मराठी अभिनेत्री जी हिंदीमध्ये काम तिने ब- खूप नाही केलं पण बऱ्यापैकी केलं. अ, ती पण दुर्दैवाने आपल्या मराठीच हिरोईन होती. फार तिने पिक्चर नाही केले पण मरा- हिंदीमध्ये तिने काम केलं होतं मराठी पिक्चर बरोबरच. तर तिच्या एका पिक्चरची कॉन्ट्रोव्हर्सी झाली होती आणि अ, ते मला ऑफिसमधनं सांगण्यात आलं, की त्याच्यावरती तू अ, तिचा इंटरव्ह्यू कर वगैरे म्हणून.
हं. हं, हं.
तर अ, एक वर्सोवाला बंगला आहे तिथे ते शूटिंग अ, होतं तिचं एक पिक्चर काही करत होती ते.
हं.
तर तिने मला एकतर संध्याकाळी बोलावलं, की साडे सहा वाजता ये.
हं.
आणि अ, मी गेले त्याच्यानंतर ना अ, ही अ, एक मी थोड्या वेळाने बोलवते असं करून अ, एक काही शॉर्ट बीट दिलं आणि गेलं आणि अ, त्यांचं जवळ-जवळ पॅकअपच होत आलं होतं म्हणजे शूटिंगचं.
हं. हं.
तर ती जी काही वरती मजल्यावरती जे काही त्यांना रूम दिल्या ते मेकअप रूम बनवली होती तर तिकडे गेली. त्याच्यानंतर अ, अर्धा तास झाला, पाऊण तास झाला आणि अ, हे तर मी आपलं मधून-मधून विचारायची तिच्या बॉय किंवा ह्यांना हेअर ड्रेसरला, की काय झालं, काय आहे?
हं.
किंवा बाकीच्या प्रोडक्शनच्या, "नहीं, नहीं मॅडम अंदर है, मॅडम अंदर है, अभी आएगी, अभी आएगी." आणि जवळ-जवळ तास सव्वा तास झाला.
हं.
तर शेवटी मी बोलले, की आता जाऊन मीच विचारते, की "बाई गं तुला इंटरव्ह्यू द्याय- द्यायचं आहे का नाही तर मी जाते."
हं.
म्हणजे कारण जवळ-जवळ तो- तोपर्यंत आठ सव्वा आठ झाले होते रात्रीचे.
बरोबर, हां.
आणि मी गेले तर ही ना आतमध्ये तिथे रूममध्ये आंबे खात बसली होती.
<laughs>
<chuckles> आणि हां, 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 मी अ, एक दोन मिनिटात आले, आपण हे करूया. आणि मग अ, आली बाहेर वगैरे हे करून पाच मिनिटांनी रेडी ते मेकअप-बिकअप काढून वगैरे आणि मग मला म्हणाले, "आता आपण गाडीमध्ये जाताना मग बोलूया वगैरे." आणि ते कॉन्ट्रोव्हर्सीपुरतंच तिचा इंटरव्ह्यू होता म्हणजे असं काही लाँग इंटरव्ह्यू नव्हता तर तो होणार होता.
हं. हं.
आणि अंधेरीला म्हणजे बघा आ- त्या काळामध्ये ना अंधेरीला रिक्षा वगैरे सुद्धा फारशा नसायच्या.
नसायच्या, हां.
आणि खूप लोनली होतं अंधेरीसुद्धा.
हं.
म्हणजे ही नाइंटीज मधली गोष्ट सांगते मी. आता आपल्याला काही वाटत नाही अंधेरीमध्ये फिरायला.
हं, हं.
पण त्या काळामध्ये आणि तिने कुठेतरी तिथे ती एक पेइंग गेस्ट म्हणून राहत होती एके ठिकाणी एका गल्लीमध्ये त्या चार बंगल्याला. तिथे तिने त्या ह्याच्यामध्ये मला मग आम्ही तिथे गाडी थांबवली तिने म्हणजे काही उरलेलं होतं ते बोलली वगैरे. हां, ठीक आहे मी आता हे वगैरे करून आणि तिने तिथे मला अ, सोडलं.
उतरवलं.
हां.
हां, हां, हां. गाडीतून.
आणि मला एकतरी लक्षात येईना, की मी इथे कुठे आलेले आहे. कारण रात्रीची वेळ आणि असा परिचयाचा पण असा परिसर तो नव्हता.
हो, हो.
शेवटी मी हळूहळू म्हटलं बघू आपण ह्याच रस्त्याने आलो होतो, गल्लीमध्ये शिरलो होतो.
हं.
त्या रस्त्यानेच मी बाहेर आले. कसे तरी मला एक पंधरा वीस मिनिटांनी एक रिक्षावाला मिळाला. तेव्हा मी घाबरत-घाबरत बसले कारण तो काळ पण तसा होता.
बरोबर.
आणि मग अ, स्टेशनला येऊन आधी घरी फोन केला, की "अरे बाबा म्हणे मी येतीये" आणि हे मग तिकडनं मी स्टेशनच्या इथे बा दोनशे एक पकडली आणि आले. त्याच्याच विरोधाचा मी एक तुम्हाला किस्सा सांगते. जॅ जॅकी श्रॉफचा मी तुम्हाला जसं किस्सा सांगितला आणि म्हटलं ना, की मला कधी त्याच्या अपॉइंटमेंटची अ, गरज लागली नाही.
गरज नाही लागली.
तर तो जेव्हा त्याचं मढला शूटिंग असायचं ना, तर मी फोन केला त्याच्या ऑफिसमध्ये, तर त्यांनी त्याच्या ऑपरेटरला सांगून ठेवलं होतं, की अनिताचा फोन आला तर तिला सांगायचं, की मी कुठे शूटिंग करतोय म्हणून. तर तो मढला जेव्हा असायचा ना, तेव्हा ती ऑपरेटर मला सांगायची, की "नहीं आज सर मढ में क कर रहे हैं, आप मत जाइए."
हं, हं.
कारण ते मढ तर त्यावेळेला फारच हे होतं.
बापरे!
आजही तसंच आहे म्हणजे.
हं, हं. हो, हो.